पुण्यातून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. कोमल भरत जाधव असं त्या तरुणीचं नाव होतं, परंतु तिच्यासोबत असं काही घडलेलं आहे की सर्वांच्याच अंगाचा थरकाप उडेल. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. कोमल जाधव ही पिंपरी चिंचवड शहरालगत असलेल्या वाल्हेकर वाडीमधील कृष्णाई नगर परिसरात आपल्या कुटुंबासोबत राहत होती. रविवारी रात्री दुचाकीवरून आलेल्या दोघा युवकांनी तिच्यावर सपासप वार करत तिची निर्घृण हत्या केली. आरोपींनी सोबत सुरा आणि कोयत्यासारखी धारदार हत्यारे आणली होती आणि त्याच्या सहाय्याने त्यांनी हल्ला केला. या दोघा आरोपींची ओळख कोमलशी आधीपासून होती. आता ते आरोपी कोण होते ते पुढे सुद्धा तुम्ही पहा. घटनेच्या वेळी मयत कोमल आपल्या घरात होती. यावेळी बाईकवरून आलेल्या दोन आरोपींनी तिला घराबाहेर बोलवून घेतलं. कोमल घराच्या खाली आली असता आरोपींनी तिच्यावर सपासप वार केले. या हल्ल्यात तिचा मृत्यू झाला. यानंतर शहर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी त्या मारेकऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला. हत्येची घटना उघडकीस आल्यानंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या. या हत्येमागील कारण आता समोरसुद्धा आलेलं आहे. तर पिंपरी चिंचवडच्या वाल्हेकर वाडीत मामा भाच्यांनीच मिळून कोमल जाधव नावाच्या अल्पवयीन तरुणीची चाकूने भोसकून हत्या केली. तर ते दोघेजण मामा भाचेच होते असं सुद्धा पुढं आलेलं आहे. मामा भाच्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. उदयभान यादव आणि अभिषेक यादव असे दोघांची नावे आहेत. तरुणीच्या हत्येनंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी दोघांच्या मुसक्या आवळल्या. आरोपी उदयभान हा अल्पवयीन तरुण कोमल जाधव हिच्या घरासमोर राहायला होता. उदयभान आणि कोमलमध्ये आर्थिक संबंध होते. आर्थिक वादातून उदयभान यादव याने भाचा अभिषेक यादवच्या मदतीने रात्री कोमल जाधव हिच्यावर चाकूने, कोयत्याने तसेच अन्य धारदार शस्त्रे होती त्याने वार करून हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. कोमल जाधवची भररस्त्यात हत्या करण्यात आली. सी सी टी व्हीमध्ये तसं दिसत सुद्धा होतं. उदयभान आणि अभिषेकने बाईकवरून आले. दोघांनी हेल्मेट घातले होते. कृष्णाई परिसरात दोघांनी कोमलवर धारदार शस्त्राने वार केला. या हल्ल्यात कोमलचा जागीच मृत्यू झाला. कोमल जाधवच्या हत्येने पिंपरी चिंचवडमध्ये खळबळ उडालेली आहे.